मित्रांनो, आज आमच्या इथे शेकोटी केली आमच्या आईनी. त्यात मस्त तिने टाकले वांगे, आलू मस्त भाजून राहिले. आमच्यासोबत आम्हाला एक गडी भेटला, हा पोटावर गोरून राहिला, मस्त झोपून राहिला. त्याचं जेवण इथं रेडी आहे. बाबू मस्त झोपला. काय मग आई, या वांग्याचं काय करणार आहे आपण?
भरीत.
ज्वारीची भाकर सन्न मस्त गरमागरम. उहू.
हे पहा मित्रांनो, वांग मी भाजलेलं आहे आणि आता मी आलू पण भाजलेला आहे आणि आता मी टमाटर भाजीन आणि मस्त भरीत करन.
हा. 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 हम्म.
मग मग भाकरी सोबत.
कशासोबत खाशील मग तू? भाकरीसोबत.
हे वांग भाजलेलं आहे.
हे बघा मित्रांनो वांग.
हे बघा मित्रांनो, मी वांग भाजलेलं आहे आणि याचं भरीत करणार आहे मी संध्याकाळी जेवायला.
हा. हा. हा.
हो, आता मी टमाटर, हे बघा छानपैकी टमाटर धुतलेलं आहे आणि धुवून मग याला कोरडं केलेलं आहे
धुतलं
पुसलाय घे पुसलाय.
आणि पुसलं पण आहे. आता मी इथे टाकणार आहे.
आणि त्या
एक वांग झालेलं आहे,
झालंय घे.
आलू पण झालाय ना,
आलू पण झाला आहे.
आलू आपण काढू.
आलू आपण काढून घेऊ याच्यातून आणि टमाटर ठेवू भाजायला. आणि मित्रांनो, तुम्ही पण या जेवण करायला.
हा. तू मस्त चुरून घेऊ.
चुरून घेऊ, कांदा वगैरे टाकू, सांबार टाकू, हिरवी मिरची पण घालूयात आणि छानपैकी मस्त भरीत करू.
हम्म.
आणि मस्त तुम्ही पण जेवण करायला घ्या आमच्याकडे.
हम्म.
हे बघा मित्रांनो, टमाटर आता होऊन राहिलं. तुमचा डब्बा कशाचा आला मित्रांनो?
<laughs>
ए मित्रांनो, काटोरे साहेब, तुम्ही डब्यामध्ये चावल घ्यायला आले का तुम्ही आमच्याकडे?
मित्रांनो हे हे बघा मित्रांनो, आमच्या इकडे काही ना काही घ्यायला येतातच. उठले सुटले आमच्या घरीच राहतात.
उठले सुटले का चालले आमच्या घरी? काही पण घ्या,
मामा हे द्या, मामा ते द्या, त्यांना काही ना काही लागतंच आमच्या इथे.
हे द्या मामा, हे द्या.
आता आम्ही घोडा ना करेल तर ते येणार.
हो या
या मामी. मित्रांनो, हे आमच्या मामी आलेल्या आहे.
ते
पहिले
हे मामी, हे पण मामी आहे आणि हे पण मामी आहे.
अरे बापरे, अरे का भरीत करते का उद्या की आता?
या मामी.
अगं आता
ताल काही बरोबर नाही भाऊ, ह्या आमच्या
हा येते. मनीषाने दिले भात चारला, दूध चारलं, काला करून गावची गाडी चालू आहे मग.
बघ, खाता काय? ओय, खाता का आलू? काय बे चाल तिकडे.
हे कर होय.
अगं तू आलू खाऊन बा.
पहिले राहतच म्हणते पोट्टी, म्हटलं नाही बाबा.
हा
दोन तीन महिने राहतो म्हणे ना.
ठीक आहे ठीक आहे.
नाही म्हटलं दोन तीन महिने जाऊच नको म्हटलं आता. आता आराम घे म्हटलं.
हा, पाहुण्याचा
हा, आवडले मस्त आलू, मस्त खात तर मागोय.
केल्यावर मग मग काय तो किती म्हणलं तरी
काय म्हटलं घरी गेल्या कामच सांगितलं.
हा हा गब्बुले
करणंच आहे, करावंच लागते. हॅलो गाईज, हे आता आमचं भरीत तयार होऊन राहिलं.
तयार.
तुम्ही पण खायला या.
बस होते, चुरू नको.
एक काही नाही, वांग्याचं भरीत होय ना, मी नाही खाता येईल जमते, काही नाही, भरीत आले, भरीत सर्वात चांगलं आहे.
अरे मी नाही खाता. वांगे नाही जमत ना.
हो, ते राहू दे.
जेवण करायला या पण तुम्ही आमच्याकडे.
अभी हम खाना खा रहे गाइस, बाय.
हम खाना खा रहे गाईज.
खाना खाने के बाद मिलते हैं शेकोटी पे.
काळा काळा सॉक्स दिसत आहे.
नाही, असं म्हणते की लोखंड भूत लोखंड जवळ येत नसते म्हणते. तर मग गावाला अर्धा किलोमीटर तिथून दिसतं बंद झाले.